एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती, इयत्ता पाचवी, भाग एक. धडा दुसरा, बंडूची इजार. विद्यार्थी मित्रांनो, आज प्रथम आपण या पाठाचं वाचन करूया. बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपलं भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे अर्र, इजार जरा लांब झाली, चांगली चार बोटं लांब झाली आहे. आता पुन्हा धोंडू मामाकडं जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कमी करून टाक, टाकं घालतीस का? अहो, सकाळी आणि काय हे जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार. सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय. आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की. आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? ठेव तिकडं तुझी इजार, ही तर वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडल्यात. आईनं इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमूस लावून शेताकडे गेला. सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. बंडूची बायको इजारचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये. बंडूची बहीण इजारचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. उगा खेकसली पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा. बंडूची आई इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. आपलं काम आपणच केलेलं बरं म्हणून बंडू इजारीचे पाय चार बोटं कापतो व टाके घालतो.
आ सगळेजण आश्चर्याने पाहतात. मी इजार चार बोटं कापली. मग बहीण म्हणते, मी पण. अगं बया, मी पण चार बोटं कापली की इजार. आणि मी पण. चौघेही खळखळून हसायला लागतात. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनी प्रत्येकाने किती किती बोटं इजार कापली? चार चार बोटं इजार कापल्यामुळे ती बंडूची इजार कशी झाली? आखूड. कशी झाली?